मी संजय गोमासे, कावेरी सीड्स. आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, आपण गाव खोचरगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी आपलं कावेरी चौसष्ट नंबरचं जे चुहा सेगमेंटमधलं कारला आहे, तर या प्लॉटवरती लागवड झालेली आहे. आणि आपल्यासोबत ज्या शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे असे प्रसिद्ध शेतकरी आहे, तर त्यांना कावेरी चौसष्ट नंबर हे वाण कसं वाटलं हे आपण थोडक्यात त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय नाव पूर्ण?
नमस्कार. नवनाथ बाबुराव पिंगळे.
मोबाईल नंबर?
शहाण्णव झिरो चौवेचाळीस शहाऐंशी नऊशे शहात्तर.
साधारण तुमची किती पॅकेटची लागवड आहे कावेरी चौसष्ट नंबर?
ही चार पाच.
चार पॅकेट आहे. आणि साधारण लागवड ही कधी केली होती तुम्ही?
ही बावीस केली होती.
बावीस जूनला, बावीस जुलैला.
जून जुलै.
आणि पहिला तोडा साधारण किती दिवसामध्ये आला तुम्हाला?
हो, चाळीस पंचेचाळीस दिवसात.
चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये पहिला तोडा आला. साधारण आता याचे तोडे किती झाले?
सात थोडे झालेले.
सात तोडे. आता जे तुमचे सात तोडे झालेले आहे आणि चार पॅकेटची लागवड आहे, तर मार्केटला माल किती जातो?
मला आता म्हणजे पहिले पाऊस तर खूप होता, त्याच्यामुळे पहिले कमीच गेली, पण आता वीस पंचवीस कॅरेट सरासरी रेंज खूप आहे.
हा हा म्हणजे पंचवीस कॅरेटपर्यंत तुमचा माल निघतो.
हो.
शेतकरी बंधूंनो, आपण ज्या एरियामध्ये आहे या एरियामध्ये कंटिन्यू हेवी रेनफॉल असतो, म्हणजे पावसाचं अतिप्रमाण असतं.
हो, पाऊस अति.
आणि मला एक सांगा, आता खर्चाचा जर विचार केला तर तुम्हाला याच्यामध्ये व्हायरस वगैरे किंवा ज्याला आपण घुबड्या वगैरे म्हणतो तर तो दिसतोय का?
याच्यावर व्हायरस वगैरे कुठलाही नाही, कुठलाही म्हणजे व्हायरसला पावडरच मारलेली.
म्हणजे शेतकरी बंधूंना आपण बघू शकतो की याच्यात कुठल्याही प्रकारचा व्हायरस नाही आहे. आणि जर खर्चाचा विचार केला तर आतापर्यंत तुम्ही पावडरीचे हात किती मारलेले?
फक्त तीन
फक्त तीन. म्हणजे तीन पावडरीच्या हातामध्ये साधारण सात तोडे झालेले आहे आणि जो मागचा तोडा झालेला आहे हा साधारण पंचवीस कॅरेट माल निघाला आहे. तर पिंगळे भाऊ, मला सांगा, आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये जे कारलं करणारे शेतकरी आहे त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता कावेरी चौसष्टच्या बाबतीमध्ये?
उत्तम व्हरायटी, ही व्हरायटी लावली तर उत्तम राहणार,
म्हणजे ही प्रत्येक शेतकऱ्यांनी लागवड करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं, याचं कारण काय असेल?
करायला पाहिजे वाटतं. कारण म्हणजे असं आहे याचं की रोगाला खूप बळी, म्हणजे कमी प्रमाण आहे तिचं रोगासाठी, ती सहनशील आहे. आणि आमच्याकडे पाऊस खूप असतो, पावसात पण एकदम दमदार व्हरायटी, हिला पावसाने पण काही झालेलं नाही आणि व्हायरस तर बिलकुल पण नाही आहे, व्हायरस कुठलाही येत नाही. आता तुम्ही बघा, हिरवगार आहे, फक्त तीन पावडरच्या हातामध्ये.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, आता जे आपल्याला प्रत्यक्षात शेतकरी सांगतो की याच्यामध्ये रोगप्रतिकार शक्ती ही खूप आहे, इतर वाणांच्या तुलनेमध्ये याला औषधंसुद्धा खूप कमी लागतो आणि व्हायरस तर हा विषयच नाही आहे.
खूप आहे.
इतर वाहनाच्या तुलनेमध्ये?
मार्केटला छान जातं.
म्हणजे जो आता तुम्ही अ, एकाच गाडीमध्ये माल नेता,
हो, बाकीच्यांपेक्षा आपलं पन्नास रुपयांनी तर आत्तापर्यंत तर महाग विकले.
म्हणजे शेतकरी बंधूंना आपण बघू शकतो, अ, कावेरी चौसष्टचं आता शेतकऱ्यांनी जे लागवड केलेली आहे त्यांच्या म्हणण्यानुसार हिला रोगप्रतिकारशक्ती खूप चांगली आहे, व्हायरसचं प्रमाण नाही आहे, इतर वाणांच्या तुलनेमध्ये उत्पादन क्षमता पण खूप चांगली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इतर वाण जे मार्केटमध्ये आहे त्याच्यापेक्षा मिनिमम पन्नास रुपयांनी तरी क्रेट मागं याला जास्त भाव भेटतो. धन्यवाद.